दोन हजार नऊला आम्ही सगळ्यांचं मत काय होतं की उपमुख्यमंत्री अजितदादा करावे. तर आम्हाला काय माहिती, आम्ही पक्षात होतो. कोणीतरी एक कागद आणला, म्हणले लिहा नावं आणि करा सह्या आणि द्या शरद पवार साहेबाकडे पाठवून. म्हणलं ठीक आहे. ते पहिला कागद घेतला आणि पहिल्या नंबरला माझंच नाव लिहिलं, धस सुरेश रामचंद्र सही, अजितदादा यांना उपमुख्यमंत्री करावे. आणि मागं त्यांचा पुतण्यान पोरगा बघत होता. जे आमचा काटा काढला पुढं पाच वर्ष आमचा निरपाच काढला. सार्वजनिक बांधकाम खातं गेलं त्यांच्याकडं, भुजबळ साहेबांकडं. एक रुपयाचा सुद्धा निधी नऊ ते चौदा माझ्या मतदारसंघात दिला नाही. दिला तरी बी त्याचा बोऱ्या वाजून टाकायचे भुजबळ साहेब. म्हणजे भुजबळ साहेब डोक्यात ठेवणार आहे म्हणजे एखाद्याला. आणि त्याच भुजबळ साहेबाला ज्यावेळेस जेलमध्ये गेले तेव्हा भेटायला मीच गेलतो फाकड्या. म्हणलं कसं काय चाललंय भुजबळ, मुद्दाम आई शपथ मुद्दाम गेलो. तेव्हा भुजबळ सांगलो, ए फोटो नको काढू, अमकं नको, देवेंद्र फडणवीसकडे फोटो जाईल, अमकं जाईल. अरे म्हणलं बरं झालंय, मस्त कार्यक्रम. मग त्यांचा कार्यक्रम बी मस्त झाला. देवेंद्र फडणवीसांनी केला, त्याच्याबद्दल देवेंद्रजी तुमचं बी ओके. मग आपण त्याच्यामुळं फिदा आहे देवेंद्रजी. हा.